आणि तुम्हाला मी दाखवते आता, मी हा जो आकार काढलाय ना हा, तर हा ब्लाऊज कोणत्या फॅब्रिकवर शिवणार आहे, मेन फॅब्रिक दाखवते. बायकांना वाटतं खूप शिलाई घेतो आम्ही, खूप शिलाई. तर हे पहा, हे बाहीचे काट आहेत, तर हे कट साडीलाच लावून देणार आहे. आणि ती नवीन ट्रेंडिंग बाही शिवायची, त्यामुळे ते काट गेले समजा. हे पहा, यांनी हे असं एवढा भरलेला पाठीचा भाग दिलाय आणि पाठीच्या भागावर मला हा गळा शिवायचा आहे. सांगा बरं मैत्रिणींनो, आम्ही शिलाई जास्त नाही घेणार, मग काय करणार? पूर्ण डायमंड वर्क आहे, तुम्ही पाहे एवढे भक्कम वर्क आहे. आता हे सगळ्या किती टिकल्या काढायला लागतील मला तेवढा आकार बसवायला. इकडे फिटिंग करताना टिकल्या काढायला लागतील, इकडे मधोमध काढायला लागतील. म्हणून आमच्या ब्लाऊजची शिलाई आम्ही अशा वरच्या ब्लाऊजची शिलाई जास्त घेतो. त्याच्यामुळे तुम्ही गैरसमज करू नका. दोन दोन तास हे ब्लाऊज शिवून होती नाही. एक तासात तीनशे रुपये कमवतो, दोन तासात ह्या ब्लाऊजची शिलाई दोन तासाचे झाले सहाशे रुपये ना, आम्हाला कसे परवडतील तीनशे रुपये घेऊन? Thank you.